आव दक, पाणी चालू होई ग्या दक. बाई ना बडा दाखला पोरेसना जीव लेवा नाही.
जीव लेवा नाही म्हणे. तुम्ही आडे रोजे येलेत का फुकट येलेत?
शिलगाव रे मग. त्या ड्राममा कुत्रा कात्रान तोंड घाल दे वी.
आय दखा, आई तुकडी आणि त्या दोन काढल्या तुकड्या येची टाका आणि उजा असात कदय बी घर निघा.
उजा असात घर निघ जा? ओ अक्का, आईस तुकडी येतच येतच रात पड जाई. आणि उजा असात
अर्धर सालले आम्ही घरन्या तीन बाया येची टाकूत. आणि कदा काय बी चावाय रायना.
मग यंदा बी घरना घर येची लेहो ना.
अहो मीराबाईना पोरे असे काय हो माय? गुचूप येसना सोडीन काय तोंडे तोंडी रायना.
अहो अक्का, मी बी कपाशी येचाल रोजे जास. माल माहित आहे कोणतं वावर वासारखं आहे आणि कोणतं वावर वासारखं नाही आहे.
हा, मन वावर नको वाढू, पण तुमना तुमना यायवर ते येता का तेवढं बी वाव नाही. घर घर येतो ते राहू दिलं. अरे बानक कथा ना. आको उभा राहीन चावाय रायना. वावर वासारखं नाहीये म्हणे. तुन गत मजूर पायल. शेतकरीनी काय काल पात्रास ते नाही दखस.
काय काल पात्रास? बाई, इथली कपाशी फुटस तो काय दखी राहतात? बडा दाखला पोरेसना जीव लेवा नाही आई.
अहो पोरे अशा काय हो माय? त्या दोन पोरे कशा गुच्चूप येची राहणार? जीव लेवा नाही म्हणे. तुम्ही आडे रोजी येलेत का फुकट येलेत?
मग तुम्ही कस काय सांग राहतात? या तीन तुकड्या ववाडीन उजा असात घर निघ जा म्हणे. आई तुकडी येतच येतच रात पड जाई आणि उजा असात घर निघ जा म्हणे. पहिलेच कपाशीमा इथली डकान करठी येली. एखादी धाव निंदेल होती का नाही?
आधे तू गुच्चूप येतस का घर जास? त्या दोन जोडेना पोरे कशा येची राहणार मुगा मुगा. आणि तू जवळच नाही हात धरे तवळच ना तडेन तडे. आणि आको वरतीन बोली रायना.
मन बोलेल ना दिसी रायन. आणि आडे डकानमा येत्रा उतरावर पाय ठेवाय ग्या मग. जाय ना एखांद पातळाई. भाऊसवन, व्हिडिओ आवडना होई तर लाईक करा आणि जाता जाता जय खानदेश कमेंट कर द्या.